तो असेल. हातात येणं म्हणजे काय? तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे नेदी आणि त्यांचे हाती बैसला तो चित्ती निवडेना. बरोबर आहे का? चित्तामध्ये बसलेला देव कधीही निघत नाही. बघा तुम्ही, एखादी आजकालची हिरो अंतकरणात गेला की अंतकरणाची व्याप्ती वाढवायला चालू करतो. जसं इथं लाईट लावली, लावल्याबरोबर इथला अंधार कुठे गेला आहे इथं, पण तो प्रकाशमान झाला. तसं जरी ते चित्तात असले काम, क्रोध, लोभ, मत्सर, षडविकार, राग, द्वेष, देव अंतकरणामध्ये गेला की जागच्या जागेला थांबते. कसं महाराज म्हणतात, मंथुनी नवनीता तैशे घे अनंता, वाया व्यर्थ करता सांडे मार्गू. तुम्ही कीर्तन ऐका, काहीच उपयोग होणार नाही. प्रवचन ऐका, काहीच उपयोग होणार नाही. तुम्ही म्हणजे उलट कसं सांगायला लागला? ज्याला नाम भेटलंय त्या नामाची साधना जोपर्यंत माणूस करत नाही तोपर्यंत ही बाह्यस्थितीचं वातावरण झालं. आंतरिक ठाव घेण्यासाठी मांडी घालून सद्गुरूंनी दिलेलं नाम घ्यावंच लागतं, कारण नामाशिवाय जगामध्ये उद्धार होत नाही. म्हणून नामदेव आपलं महाराज म्हणतात, ठाईच वैसोनी करा एक चित्त, आवडी आनंद आळवावा. कुठं आडवावा? आडवावा का आळवावा? आळवावा. डोळं झाकावून देवाला सांगावं, देवा दिवसभर या संसाराच्या व्याप्तीतनं वेळ भेटला ना रे बाबा, या कुटुंबाचा भार वाहून वाहून मी दुःखी झालो. आता देवा आता पाच मिनिटाचा वेळ घेतलाय, मला सगळ्या जगाचा सांभाळ तू करत असेल, माझ्याकडे थोडं बघ. आता काय कर, तुझं नाम गोड आहे, तुझं रूप गोड आहे, थोडं प्रेम दे मला. कशाचं? तुझ्या भजनाचं. बरोबर आहे का महाराज? मीराबाईला थोडंच प्रेम दिलं व किती दिलं? थोडंच. आणि ती इडी लागली की नाचायलाच. कुठं? ऐशी लागी लगन. बरोबर आहे का? अहो तिच्या हृदयात प्रपंच उरून दिला नाही. ही सोडा, एक गवळण तडा तडा गेली आणि सकाळ सकाळ तिला चित्तात हरी आठवला, बसली की तिथंच मांडी घालून. तिला काय सुधरणा बरं, ती काय आता बारक्या घरची नव्हती, बरोबर आहे का? लय मोठ्या घरातली पाटलाची सून होती. जाणं येणारी म्हणली सकाळी दहा किती वाजता आले? सहा वाजता नदीवर पाणी घ्यायला, अजूनही घराकडे गेली नाही. आणि मग महाराज तिला आलं आणि सावध केलं. ती म्हणलं अगं किती वाजले त्या? तिला काहीच कळत नव्हतं, कारण चित्तामध्ये कोण होतं? हरिने माझे हरिले चित्त, भार वित्त विसरले, आता कैशी जाऊ घरा, बरा नोहे लौकिक. बरोबर आहे का? कीर्तनात आल्याच्या नंतर सारखं घड्याळाकडे बघणं म्हणजे आपलं चित्त देवाला देणं आहे. बरोबर आहे का? सारखं. आणि त्यातल्या त्यात अजून सारखं आपल्याला देव आवडतो, पण किती? एक तास जास्तीत जास्त. महाराज म्हणतात सायास करशी प्रपंच दिले निशी, हरिशी न भजशी कवण्या गुणे. महाराज आपल्या अंतकरणामध्ये जर अवगुण असतील तर देव भेटत नाही. म्हणून एकदा देव आतमध्ये आला, तुकारामराय म्हणतात, तुका म्हणे हरी काही उरू नेदी उरी. म्हणून महाराज म्हणतात, अरे जर देव अंतकरणामध्ये आला तर तो चित्तामध्ये काही उरू देत नाही. जसा भगवान परमात्मा एकदा आपण मंदिरात स्थापन केला की ते मंदिर पवित्र होतं, तसं महाराज तुकोबाराय म्हणतात, तुम्ही जर जन्म सार्थकी लावायचा असेल आणि तुमचा जर जन्माला येण्याचा जर संसार सुफळ करायचा असेल तर एक करा, देवाला अंतकरणात ठाव द्या. मग देवाला अंतकरणात ठाव द्यायचं म्हणजे तरी करायचं काय? महाराज म्हणतात, नामसंकीर्तन साधन पै सोपे आणि जळतील पापे जन्मांतरीचे, न लगती सायास जावे वनांतरा. आणि महाराज म्हणतात, सुखे येतो घरा नारायण, हो सुखे येतो घरा नारायण. महाराज म्हणतात, सुखे येतो घरा नारायण. तुमच्या अंतकरणातला भाव देवाला कळलं. भाव काय करतो? सद्गुरूच्या रूपानं हाडामासाचं रूप घेतो माणसाचं. जर डायरेक्ट येत असतं तर डायरेक्ट संत आले असते महाराज, तरी पण त्यांना जन्माला यावं लागलं. जरी संत दिसत माणसासारखे असले तरी त्यांची कृती मात्र माणसासारखी नाही, असामान्य माणसासारखी आहे. संतांना माणूस म्हणणं हे सुद्धा मूर्खपणाचं लक्षण आहे. मला सांगा, साडेतीन हाताचं शरीर मिळलं, संत ओळखू आले नाही. आपल्यापेक्षा रेडा बरा, त्याला ज्ञानोबाराय कळले आणि त्याच्यामुळे त्या रेड्याची पूजा करावी लागली. पण रेडा मेला पण माळ नाही घातली. साधू संताला शरण आला नाही महाराज. मला सांगा, जेवढे महाराजांचे साधक आहेत, तुम्हाला माहित होतं का महाराज कोण आहेत? पण येड्याने घेऊन फिरलो, म्हणलं लोक घेतेली घेतेली नाम घेतेली, आपला आल्याला अनुभव ह्याला द्यावा. आता मला सांगा, नामचिंतन करायचं तुला सोडून जायचंय का? शहाण्या माणसाने जर नामचिंतन नाही केलं, तुकोबाराय काय म्हणतात, शहाणा कोणाला म्हणतात सर? तुकोबरायच्या हिशोबाप्रमाणे आपण संसारात शहाणा कोणाला म्हणतो? जी लय मध्ये मध्ये करते त्याला का? आपण म्हणत नाही ती लय शहाणा आहे, ती मध्ये मध्येच करते, त्याला नाही. तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे शहाणा तो धनी घेतो येते, तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुनी, आणि शहाणा तो धनी घेतो येतो. कोण शहाणा? जो नामचिंतन करतो. महाराज सगळ्याला नाम दिलं, पण ती काष्टा का लागली नाही? लक्षात राहू द्या, शिष्यावरून गुरुची परीक्षा होत असते. कृष्ण परमात्म्याला भेटायला यमुनेच्या पलीकडे, शेवटचा दृष्टांत आहे आपला. कृष्ण परमात्म्याला भेटण्यासाठी द्वार म्हणजे दुर्वास ऋषी आले आणि निरोप दिला यमुनेपासून लोकांना, सांगितलं ओरडून, जावा मी कृष्णाचा गुरु आलोय आणि कृष्णाला भेटायला आलोय, सांगा म्हणे त्याला. बरं महाराज, वार्ता पसरली, कृष्णाचा गुरु आलं. ही इतकी कर्नाटकी आहे, ह्याचं गुरु कसला असलेलं लोक म्हणतात, काय म्हणतात? बरोबर आहे, ही असला ह्याचा बाप कसला असेल बघा तुम्ही, सहजासहजी परीक्षा होती, ही असले हिची आई कसली असेल. मग शिष्यावरून कुणाचं वातावरण निघतं?
ही असलाय म्हणल्यावर संगतीतलं कसलं असं, बरोबर आहे का? लय बिलिंदर महाराज, माणसं इकून मेकावरनं परीक्षा करायला जातात. आणि मग महाराज सगळ्यांना वाटलं, सगळ्या गवळणी गोळ्या झाल्या आणि कृष्णाला म्हणल्या, कृष्णा तुझा गुरु आलेत म्हणे, हो आलेत, मग आम्ही जाऊ का भेटायला? ह्यांना उत्सुकता होती, देव भेटून सुद्धा देवाच्या गुरुला भेटायची इच्छा झाली असू दे ना, पण त्यांच्या अंतकरणामध्ये शंका निर्माण झाली. कुणाच्या? गवळणीच्या. त्यांनी सांगितलं माझ्या गुरुला रिकाम्या हातानं भेटायला जायचं नाही. मग तिनं काय केलं, चाळून चाळून दहाची नोट काढली, दक्षिणा द्यायला गुरुपौर्णिमेचं सालभर कमवायचं आणि शंभर रुपयात गुरु भेटायचा. होय, कसं काय वाटतंय तुला? आणि तन मन धन समजू अर्पण काय देतो आपण गुरुला? काही देत नाही. गुरुला काय राहावं लागतं? अंतकरणातला शुद्ध भाव. महाराज म्हणतात येतील गुरुराज पाहुयासी निर्मळ मंदिर माझ, येतील गुरुराज, येतील गुरुराज पाहुयासी निर्मळ मंदिर माझ, येतील गुरुराज पाहुयासी निर्मळ मंदिर माझ, येतील गुरुराज. महाराज म्हणतात, काय म्हणतात ऐका, महाराज म्हणतात पुष्पे वाहीन मी भावाची. कुणच्या भावाची? शेजारच्या भावाची नाही, अंतकरणातला शुद्ध भाव. नामक मन म्हणलं प्रेमानं भावनेने एक साधं फुल दिलं तरी सुद्धा अर्पण होतं. त्याला काही मोठा गुलाबाचा हार घालावा नाही, हार घालावा आणि महाराज रातचं मारावा पुन्हा गपचिप एकट्यानं पाठवून, बरोबर आहे का? का उपयोग आहे त्या हाराला? बरोबर आहे का? अंतकरणातला महाराजाला काय असावा? शुद्ध भाव, बरोबर आहे का? घातला महाराजांनी मला हार, लय हार घातले तर त्यांनी. आता अजून शेवटचा हार कवा घालते तर काय सांगता येत नाही, पण शेवटचा हार तुळशीचा असावा, मोठा लय खांदाखाली सुद्धा बेजारी व्हावी, बरोबर आहे का? महाराज महाराज म्हणतात पुष्पे वाहीन मी भावाची, घालीन माळ जीवाची, गुरुच्या हृदयासी प्रेमाची, कटी लावीन गंधाची, येतील गुरुराज. मग काय करेन महाराज? आपण आता पूजेच्या आरतीमध्ये तुम्ही काय काय ठेवता? दुसरीच्या साडीला लागूस तर आरती असते त्या, बरोबर आहे का? तिचा पदर पिटू नाहीतर पोपट पिटू नाहीतर ताटावरचं पिटू, बरोबर आहे का? पण आरत्या घरात नाका दिवा लावी ना, बरोबर आहे का? गोड बोलून. पण देवाला निघाले की महाराज लय दिवा, म्हणजे तुम्हाला म्हणत नाही पण सांगतो, बरोबर आहे का? तेव्हा देवापुढे दिवा असते तर पहिला एक, दुसरा एक, तिसरा एक, चौथा एक, अकरा, एकवीस लावण्याबद्दल दुमत नाही, त्यानं घरातली पीडा जाते. पण मी तुमच्यावर टीका करत नाही, सांगतो. कुठला नंदादीप लावायचा? महाराज म्हणतात नंदादीप जले भक्तीचा तारण तुटतो त्याचा लागे ओलावा, ज्ञानाचा पाजर वैराग्याचा येतील गुरुराज. महाराज गुरु कुठं महाराज स्मरण पाहिजे? सिंहासनी रमती हृदयाच्या द्वादश कमल दलाच्या वाजती चौघडिया श्रद्धेच्या रामध्वनी नादाच्या येतील गुरुराज. मानस मंदिर सुंदरसे द्वारी गोदन सरसे शांती क्षमा दया अतिसुरसे मोहित होती सुरसे येतील गुरुराज तुकड्या दास म्हणे निसंगी मन हे निर्भय रंगो गुरुच्या दरबारी सतसंग ब्रह्मानंद अभंग येतील गुरुराज. ब्रह्मानंदाची प्राप्ती करायची असेल तर गुरुशिवाय ज्ञान नाही आणि ज्ञानाशिवाय आत्मदर्शन नाही. म्हणून महाराज म्हणतात, नाव तुझ घेऊन पडली कोरड ओठाला, कोरड ओठाला, मरण पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, मरण पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, मरण पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, मरण पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला. किती जरी दुनियामध्ये झाली तुझी वावा, शेवटाला करावा लागतो गुरुचाच धावा, गुरुचाच धावा. नाही रे किंमत तुझ्या थाटामाटाला, नाही रे किंमत तुझ्या थाटामाटाला, थाटामाटाला. मरण पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, मरण पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला. रुजू होणार नाही केले तू पुण्य, गुरुकृपेशिवाय भुवन सार शून्य, भुवन सार शून्य. ऐकांनी गुरु सेवेसाठी देव गोठला, ऐकांनी गुरु सेवेसाठी देव गोठला, देव गोठला. म्हणून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, म्हणून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला. दुनियामध्ये भाग्यवंत मी बाबा, गुरु वामनानंद रूपी देव भेटला. ऐका माय बापू, मला जर माझ्या आईवडिलांनी या गोष्टीचं ज्ञान दिलं नसतं तर मला संत जनाचा आदर करणं कळलं नसतं, मी पण वाहत गेलो असतो महाराज. सद्गुरु ब्रह्ममूर्ती वामनानंद महाराज यांची आणि माझी भेट झाली महाराज. माझ्यासाठी मी पण भाग्यवान आहे महाराज. कारण का मी आहे भाग्यवान, मला मिळालं असं ज्ञान, मी आहे भाग्यवान, मला मिळालं असं ज्ञान. कोणी विद्यार्थी मला कीर्तनाचे मूळ, गायनाचे मूळ, गुरु देव त्यांच्या पायाची मी धूळ, गुरु माझे देव त्यांच्या पायाची मी धूळ, गुरु माझे देव त्यांच्या पायाची मी धूळ, गुरु माझे देव त्यांच्या पायाची मी धूळ. महाराज, भाग्यवान माणसाला संतांची भेट झाली ना तर त्यांचं भाग्य उदयाला येतं. महाराज म्हणतात, पुण्य फळले बहुत दिवसा, भाग्य उदयाचा ठेचा, झालो श्रीमुख तो कैसा, संत चरण रज पावलो, आज फिटले माझे कोडे, बहुत जन्माचे साकडे, ओसाटले पुढे, ठावले परब्रह्मता. महाराज, मी ज्या आईचा मुलगा आहे ना, तिचं नाव अंजनी माता आणि वडिलांचं नाव महाराज सिद्धेश्वर. ज्या कुळामध्ये जन्मलो ना त्या कुळाचा मला अभिमान आहे. ज्या गावामध्ये मी राहिलो, त्यांचा सहवास लाभला, त्या सर्वांबद्दल माझ्या मनामध्ये आदर आहे. महाराज, जसं आपण प्रार्थना म्हणतो, भारत माझा देश आहे आणि सारे भारतीय माझे बांधव आहेत. ना कुणाचा द्वेष, ना कुणाची उपेक्षा, ना कुणाच्या प्रेमाची अपेक्षा. ही जर रीत कधी शिकवली असेल तर वैकुंठवासी सद्गुरु ब्रह्ममूर्ती वामनानंद महाराज. म्हणून मला असं वाटतं, दुनियामध्ये भाग्यवंत मी बरा, गुरु वामनानंद देव भेटला, दास अंजनी सूत चरण संताला, दास अंजनी सूत चरण संताला, चरण संताला. मरणी कोणा जन्म घ्यावा.